नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी विज्ञान या विषयाचा अभ्यास नेमका कसा करावा, कारण विज्ञान हा विषय बऱ्याच विद्यार्थ्यांना अवघड जातो, विज्ञानामध्ये कमी मार्क पडतात. मग बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने म्हणजे तुम्ही जर 2026 ची बोर्डाची परीक्षा देणार असाल किंवा कुठलीही, तर बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने या विषयाची तयारी आपण नेमकी कशी केली पाहिजे, सुरुवातीपासून आपण विज्ञानाचा अभ्यास कसा केला पाहिजे, त्याचबरोबर विज्ञानाचा पेपर पॅटर्न कसा असतो, त्याचबरोबर मित्रांनो तोंडी परीक्षा जी असते, अंतर्गत मूल्यमापनाचे मार्क कसे दिले जातात शाळेमध्ये, या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. बऱ्याचदा विज्ञानाच्या प्रश्नांची उत्तरं पाठ करताना खूप अडचणी येतात, समजून घेता येत नाही. विज्ञानामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या असतात, समीकरणं असतात, रासायनिक सूत्र असतात, रासायनिक समीकरण असतात. हे सगळे मुद्दे आपल्याला डिटेल्समध्ये समजून घेऊयात की बाबा विज्ञानाचा अभ्यास नेमका कसा करावा जेणेकरून आपल्याला चांगले मार्क मिळतील. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे मी एक छोटीशी रिक्वेस्ट करेल मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा मी तुम्हाला शेअर करतो की शाळेमध्ये जे काही तुमचे अंतर्गत मूल्यमापनाचे मार्क असतात, आता आपल्याला माहिती आहे आपला पेपर जर तसं बघायला गेलं तर परीक्षेमध्ये बोर्डाच्या परीक्षेचा ज्यावेळेस निकाल लागतो तेव्हा 100 पैकी मार्क आपल्याला दिसतात. 100 पैकी 80, 90 किती जे काही 70-75 मार्क पडतील ते दिसतात. मग या 100 मार्कांचं विभाजन दोन टप्प्यात आहे. पहिला टप्पा 20 मार्काला, जो म्हणजे अंतर्गत मूल्यमापनाचा असतो, म्हणजे शाळेतून ते मार्क मिळतात, कसे मिळतात त्यासाठी पण अभ्यास करावा लागतो. दुसरे 80 मार्क जे आहेत ते असतात तुमचे लेखी परीक्षेचे, त्याच्यामध्ये 40 मार्क विज्ञान भाग 1 आणि 40 मार्क विज्ञान भाग 2. तर अशा प्रकारे एकंदरीत तुमचे पेपर असतात. ओके, आता याच्यामध्ये हे 20 मार्क जे आहे याचं विभाजन कसं होतं ते आपण समजून घेऊ. बघा, हे जे 20 मार्क आहेत अंतर्गत मूल्यमापनाचे, त्याच्यामध्ये प्रात्यक्षिक वही आणि प्रकल्प. तुमच्या ज्या काही प्रात्यक्षिक वह्या असतात त्या वह्या म्हणजे प्रयोग वह्या ज्या आहेत तुमच्या, त्या प्रयोग वह्यांना मित्रांनो 8 मार्क आहेत. लक्षात घ्या, किती मार्क? 8 मार्क नुसते प्रयोग वह्यांना आहे आणि हे 8 मार्क हातातले आहेत. 100 पैकी जे तुमचे 20 मार्क आहेत अंतर्गत मूल्यमापनाचे, त्याच्यातले 8 मार्क कुठल्याही मुलाला पडतील, कुठलाही मुलगा असू दे तुमचा, म्हणजे ज्याला काहीच येत नाही त्याने नुसती प्रयोगवही जरी पूर्ण केली तर त्या आपल्या मित्राला 8 मार्क मिळतील. त्याच्यामुळे प्रयोगवही नीट पूर्ण करा. प्रयोगवही, शाळेत दिलेला अभ्यास म्हणजे प्रत्येक विषयाच्या ज्या काही तुमच्या वह्या असतील होमवर्कच्या, त्या वेळेवर पूर्ण करा, कारण त्यांना मार्क असतात. इथं 8 मार्क तुम्हाला नुसते त्या प्रयोग वहीला आहे. आणि प्रात्यक्षिक तुमचं जे प्रॅक्टिकल असतं, विज्ञान भाग 1चं एक प्रॅक्टिकल होईल, विज्ञान भाग 2चं 6 आणि 6 12 मार्क हे तुमचे प्रॅक्टिकलला असतात.
एकूण तुम्हाला इथं 20 पैकी 20 मार्क प्रत्येक विद्यार्थ्याला मिळू शकतात मित्रांनो, नीट लक्षात घ्या. 12 अधिक 8 20 मार्क, तुम्हाला 20 पैकी 20 मार्क कसे मिळतील त्याकडे लक्ष द्या, कारण इथं जे मार्क तुम्हाला मिळतील जास्तीत जास्त त्याचा फायदा इथं होईल. इथं ह्या 80 पैकी मिळणाऱ्या मार्कामध्ये ऍड होतील. इथं 20 पैकी 20 मिळाले, इथं 80 पैकी जर का तुम्हाला 60 मिळाले तर 20 आणि 60 झाले तुमचे 80 मार्क. तर मित्रांनो लक्षात घ्या, अशा प्रकारे हे प्रॅक्टिकलचे मार्क तुमचे असतात. आता बाकी मी तुम्हाला हे प्रश्नपत्रिका स्वरूप सांगत नाही बसत, त्याच्यावरती आपण नंतर चर्चा करू. पण एकंदरीत विज्ञानाचा अभ्यास आपण कसा केला पाहिजे त्यासाठी कुठले मुद्दे बघा. सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे पाठ समजून घेतला पाहिजे. पाठ समजून घेतला पाहिजे म्हणजे काय, जो तुमचा अभ्यास करत असताना जो धडा आहे, जे प्रकरण आहे ती नीट समजून घेतली पाहिजे. आपण काय करतो, पाठांतरावरती लक्ष देतो, घोकंपट्टीवरती लक्ष देतो. नीट समजून घेतला पाहिजे त्या प्रकरणामध्ये काय आहे, त्या धड्यामध्ये काय आहे. उदाहरणार्थ विज्ञानाचा तो धडा जर बघितला, मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण, मूलद्रव्यांचे वर्गीकरणासारखा एक धडा आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायचंय बाबा, मूलद्रव्यांचं वर्गीकरण कसं केलं गेलं, न्यूलँड्स मेंडेलिव्हची आवर्त सारणी असेल, त्यानंतर तुमचा न्यूलँड्सची अष्टके असतील, डोबेरायनरची त्रिकांचा नियम असेल, हे जे काही नियम आहे किंवा आधुनिक आवर्त सारणी असेल, हे लक्षात ठेवायचं, हे समजून घ्यायचं मित्रांनो. नुसतीच घोकंपट्टी आपल्याला करायची नाही. विज्ञानामध्ये काय होतं, बरीच मुलं घोकंपट्टी करतात. नाही, एखादा प्रश्न जर माझ्या समोर असेल तर तो वाचून मला समजून घ्यायचा आहे. तो जोपर्यंत मला समजत नाही तोपर्यंत मी पुढे जाणार नाही. कारण पाठ केलं ना, नुसतं पाठ केलं, घोकंपट्टी केली ना, ती आज केलेली घोकंपट्टी उद्या लगेच तुम्ही विसरू शकताय. परंतु एखादी कन्सेप्ट, एखादी संकल्पना, एखादा गुणधर्म, एखादी व्याख्या, एखादं सूत्र जर तुम्ही नीट समजून घेतलं तर ते कायमस्वरूपी आणि जास्तीत जास्त काळ तुमच्या डोक्यामध्ये राहतं. त्यामुळे या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. ज्यावेळेस आपण वाचतो, रीड करतो, त्यावेळेस आपल्याला काय करायचंय, मी ज्या प्रश्नांची उत्तरं पाठ करतो, ज्या प्रश्नांची उत्तरं समजून घेण्याचा प्रयत्न करतो ती समजून घ्या आणि मग पुढे जा. समजून घेतल्याशिवाय पुढे जायचं नाही. स्वतःच्या नोट्स बनवा मित्रांनो. बघा पुस्तकामध्ये आहेत, गाईड्स आहेत, बऱ्याचशा गोष्टी तुमच्याकडे आहेत, पण तुमच्या जर स्वतःच्या नोट्स असतील तर उत्तम. प्रत्येक प्रकरणातले महत्वाचे मुद्दे, महत्वाच्या व्याख्या काय आहेत त्या लिहून काढल्या पाहिजेत, त्या समजून घेतल्या पाहिजेत. महत्वाचे नियम कुठले आहेत, महत्वाचे गुणधर्म कुठले आहेत, महत्वाच्या प्रश्नांची उत्तरे जी आहेत ती तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. त्याचा खूप सारा फायदा होतो स्वतःच्या नोट्सचा. कारण ऐन परीक्षेच्या टायमाला दुनियाभरच्या नोट्स वाचण्यापेक्षा स्वतः तयार केलेल्या नोट्स जर वाचल्या तर स्वतःच्या हाताने तयार केलेल्या असतात, त्याच्यामुळे ते चांगल्या काळ लक्षात राहतात. पुढचा मुद्दा बघा, विज्ञानामध्ये रोजच्या अभ्यासाची सवय. रोज अभ्यास करणं गरजेचं आहे. आपण म्हणतो रोज किंवा एक दिवस आड तरी विज्ञानाला तुम्ही दिला पाहिजे. म्हणजे सर्व विषयांचा, म्हणजे प्रत्येक विषयाचा जर तुम्ही विचार केला तर रोज अभ्यास आपण केला पाहिजे. कारण थेंबे थेंबे तळेच असते. एक वर्षाच्या शेवटी एकदम अभ्यास करण्यापेक्षा रोज थोडा थोडा अभ्यास करा. रोज 2-3 प्रश्नांची उत्तरं समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमचा अभ्यास वर्ष होईपर्यंत पूर्ण होईल. बघा मित्रांनो, आत्तापासूनच अभ्यासाला सुरुवात करा. आजपासून नुसता रोज 1-2 1-2 प्रश्न जरी तुम्ही प्रश्नांची उत्तरं जरी समजून घेण्याचा प्रयत्न केला तरी तुमचं दिवाळीपर्यंत की बाबा तुमचा डिसेंबरपर्यंत सर्व अभ्यासक्रम कव्हर होऊ शकतो, परंतु रोज थोडा थोडा अभ्यास करणं गरजेचं आहे. ओके, एकदम सारा अभ्यास आपल्याला आपला होत नाही, कन्सिस्टन्सी अभ्यासात खूप महत्वाची असते. त्याच्यानंतर डायग्राम, प्रयोग, चित्र ही लक्षात ठेवली पाहिजे. आता बघा, विज्ञानामध्ये तुम्हाला भरपूर आकृत्या आहेत, विज्ञानामध्ये आकृत्यांवर आधारित प्रश्न येतात. सगळ्या आकृत्या, त्या आकृत्यांना कशी नावं दिलेली आहेत, त्या आकृत्यांवरून प्रश्नांची उत्तरं. विज्ञानामध्ये तुम्ही जर का जुन्या काही प्रश्नपत्रिका बघितल्या सगळ्या, तर तुम्हाला जवळपास 50% आसपास प्रश्न जे आहेत ना ते आकृत्यांवर आधारितच दिले जातात. एखादी आकृती दिली जाते तिला नावं द्या, एखादी आकृती दिली जाते या आकृतीवरून कुठला नियम गुणधर्म तिथं वापरलाय तो स्पष्ट करा. त्यामुळे आकृत्या पुस्तकातल्या प्रत्येक पानावर, बऱ्याचदा पुस्तकामध्ये जे काही स्वाध्यायामध्ये प्रश्न असतात त्याच्यातलेच प्रश्न येतात असं नाही, बऱ्याचदा पुस्तकामध्ये ज्या आकृत्या दिलेल्या असतात त्या आकृत्यांवर आधारित प्रश्न विचारले जातात. काही आकृत्या तुम्हाला काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण आकृती काढा आणि नावे द्या अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न येतो, किंवा एखादी आकृती दिली जाते त्या आकृतीला नावे द्या असाही प्रश्न विचारला जातो. त्यामुळे आकृत्यांवरती आपल्याला विशेष लक्ष ठेवलं पाहिजे. पुस्तकामध्ये जे प्रयोग दिलेले आहेत त्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर चित्र जे काही दिलेत, पण जास्तीत जास्त डायग्राम्सच महत्वाचे आहेत आणि काही प्रयोग काय तुम्हाला प्रयोगाच्या जी काही तुमची परीक्षा होते अंतर्गत मूल्यमापन तिथं जास्त महत्वाचे आहे. पुढचा मुद्दा बघा या ठिकाणी सोप्या भाषेत समजून घ्या. बघा मित्रांनो, पुस्तकामध्ये जी काही भाषा असते बऱ्याचदा वैज्ञानिक भाषा थोडीशी क्लिष्ट असते, पण प्रश्नाची उत्तर तर वैज्ञानिक भाषेत समजून सांगावी लागतातच, आपल्याला समजून द्यावीच लागतात, आपल्याला लिहावी लागतात. पण ते आपण ज्यावेळेस समजून घेतो त्यावेळेस ते आपल्या भाषेमध्ये, स्वतःच्या भाषेमध्ये आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तर जरा ते आपल्याला चांगल्या प्रकारे लक्षात राहतील त्या प्रश्नांची उत्तरं. आणि पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी सांगता येईल की शेवटचा मुद्दा, हा सगळा अभ्यास झाल्यानंतर प्रश्नपत्रिकांचा सराव खूप महत्त्वाचा आहे. जितका जास्तीत जास्त तुम्ही सराव कराल प्रश्नपत्रिकांचा तितका जास्त फायदा आपल्याला होणार आहे पेपरला. त्यामुळं अभ्यासामध्ये आपल्याला येतं सगळं, आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाठ झालेली असतात, पण ऐन वेळेला परीक्षेच्या टायमाला आपल्याला आठवतात पण आपल्याला लिहिता येत नाही, कारण पेपर आपला अर्धाच लिहून होतो, 4-5 प्रश्न राहतात, कारण आपला लिखाणाचा स्पीड कमी होतो. त्यामुळे प्रश्नपत्रिकांचा सराव म्हणजे सुरुवातीला प्रश्नपत्रिका डोळ्यासमोर आणा, त्या वाचा, त्या समजून घ्या, त्याच्यातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित येतात की नाही ते जरा थोडंसं इव्हॅल्युएट करा स्वतःचं. आणि त्याच्यानंतर मग वेळ लावून 2 तासामध्ये विज्ञान भाग 1चा पेपर माझा पूर्ण होतोय का, विज्ञान भाग 2चा पेपर पूर्ण होतोय का, तर त्या अनुषंगाने तुम्हाला प्रश्नपत्रिकेचा सराव शेवटी करावा लागेल. तर एकंदरीत हे काही 6 मुद्दे होते, या मुद्द्यांच्या आधारावर आपण समजून घेतलं की विज्ञानाचा अभ्यास आपण कसा केला पाहिजे. यानंतर मला काही 1-2 गोष्टी महत्त्वाच्या तुम्हाला सांगायच्या आहेत आज. जर तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल, आपल्या YouTube चॅनलवर आपण गणिताच्या जास्तीत जास्त व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल मित्रांनो तर काळजी करू नका, तुमच्यासाठी आपल्या ॲपवर गणिताचा एक स्पेशल कोर्स बनवला आपण. तर त्या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग 1 आणि 2च्या सगळ्या इम्पॉर्टंट प्रश्नांवर चर्चा केली. म्हणजे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे काही प्रश्न आले होते गणित भाग 1 आणि 2चे, त्या प्रश्नांवर आपण चर्चा केलेली आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज बनवलेले आहेत आणि आठवड्यातून 3 दिवस मी लाईव्ह असतो. सोमवार, मंगळवार, बुधवार अशा 3 दिवस मी आठवड्यामध्ये लाईव्ह असतो आणि लाईव्ह येऊन आपण काही सराव संच आणि काही महत्त्वाच्या गणितांवरती चर्चा करत असतो. तर हा कोर्स जो आहे तो आपल्या ॲपवर आहे. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi आणि ह्या कोर्सची फी फक्त 49 रुपये प्रति महिना, म्हणजे एका महिन्याला तुम्हाला फक्त 49 रुपये भरायचे आहेत आणि 49 रुपये जर तुम्ही एका महिन्यामध्ये भरले की तुम्हाला त्या कोर्सच्या लाईव्ह लेक्चर्सला सुद्धा अटेंड करता राहता येईल आणि जुने आतापर्यंत जे काही लाईव्ह लेक्चर्स आपले झाले ते सुद्धा तुम्हाला बघता येईल. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल <laughs> केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.